नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जनतेच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी असमर्थ ठरलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे पंतप्रधानांचे संकेत. झारखंडमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 4 पोलीस शहीद, 6 जखमी, तर छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार. अरुणाचल प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला जारी केली नोटीस. दिव्यांग व्यक्तींसाठी केंद्र सरकारनं सुरू केलं नवीन राष्ट्रीय रोजगार पोर्टल. 250 सेवा लवकरच ऑनलाईन पद्धतीनं देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. आणि 14व्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला आजपासून प्रारंभ. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जनतेच्या तक्रारींचं निवारण करण्यात असमर्थ ठरलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे सांगितलंय. सीमा शुल्क आणि उत्पादन शुल्काविषयी जनतेनं केलेल्या तक्रारींची त्यांनी यावेळी विशेष दखल घेतली. कार्यतत्पर प्रशासन आणि कालबद्ध अंमलबजावणीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रगती या बहुमाध्यम प्लॅटफॉर्मद्वारे ते विविध विभागांच्या सचिवांशी वार्तालाप करत होते. यावेळी त्यांनी मुंबई ट्रान्स हार्बर लिंकसह अन्य पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या कामकाजाच्या प्रगतीचाही काल आढावा घेतला. दरम्यान पंतप्रधानांनी नवी दिल्लीत मंत्रिमंडळातल्या सदस्यांबरोबर एक बैठक घेऊन काल विविध मुद्द्यांवर चर्चा केली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या 18 महिन्यांच्या कार्यकाळात घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांचा आढावा यावेळी घेण्यात आला. कृषी आणि ग्रामीण क्षेत्राशी संबंधित धोरणांवर या बैठकीत जोर देण्यात आल्याचं समजतं. झारखंडमधल्या छतरपूर इथे नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 4 पोलीस शहीद झालेत तर 6 जण जखमी झालेत. पोलिसांची गाडी जात असताना नक्षलवाद्यांनी भूसुरुंग स्फोट घडवून आणला. नक्षलवाद्यांविरुद्धच्या मोहिमेवरून पोलिसांची गाडी परत येत असताना नक्षलवाद्यांनी हा स्फोट घडवला. छत्तीसगडमध्येही दंतेवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलाच्या जवानांबरोबर झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी काल ठार झालेत. 2013 साली बस्तर भागातल्या झीरम खोऱ्यामध्ये काँग्रेस नेत्यांवर झालेल्या हल्ल्यात हे नक्षलवादी सहभागी झाले होते.
अरुणाचल प्रदेशात लागू करण्यात आलेल्या राष्ट्रपती राजवटीला आव्हान देणाऱ्या काँग्रेस पक्षानं दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयानं काल केंद्र सरकारला नोटीस जारी केली आहे. सरकारनं याबाबत उद्यापर्यंत उत्तर द्यावं असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी 1 फेब्रुवारीला होणार आहे. दरम्यान अरुणाचल प्रदेशातील काँग्रेस सरकार पाडण्यासाठी केंद्र सरकारनं राज्यपालांचा वापर केल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. तर अरुणाचल प्रदेशात राष्ट्रपती राजवट जारी करण्याचा दिवस राज्याच्या इतिहासातला काळा दिवस आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हटलं आहे. केंद्र सरकारनं दिव्यांग व्यक्तींसाठी एक राष्ट्रीय रोजगार पोर्टल सुरू केलंय अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्री थावरचंद गेहलोत यांनी दिली आहे. या पोर्टलवर दिव्यांग व्यक्तींना रोजगार, कौशल्य विकास, प्रशिक्षण आणि स्वयंरोजगार तसंच शिक्षणासंदर्भात disabilityjobs.gov.in या पोर्टलवर माहिती उपलब्ध होणार आहे. राज्य शासनानं येत्या वर्षी गांधी जयंतीपासून 250 सेवा ऑनलाईन पद्धतीनं देण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात ही माहिती दिली. ते एका कार्यक्रमात बोलत होते. नागरिकांना शासकीय कामासाठी शासकीय कार्यालयात जावं लागू नये अशा प्रकारची कार्यपद्धती विकसित करण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्य शासनानं 26 जानेवारीपासून आपले सरकार या वेबसाईटच्या माध्यमातून 115 सेवा ऑनलाईन उपलब्ध करून दिल्या आहेत. 2 ऑक्टोबरपर्यंत अशा सेवांची संख्या 250वर नेण्यात येणार आहे. या सेवा वापरण्यासाठी मोबाईल ॲप्लिकेशनही विकसित करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. उद्योगमंत्री सुभाष देसाई या कार्यक्रमाला उपस्थित होते. माहिती तंत्रज्ञान उद्योगाच्या विकासासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. 14व्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची अर्थात मिफची आजपासून मुंबईत सुरुवात होतीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड या महोत्सवासाठी उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवासाठी यंदा 825 प्रवेशिका आल्याची माहिती मिफचे संचालक मुकेश शर्मा यांनी दिली आहे. यावर्षी या सोहळ्यासाठी प्रथमच सदिच्छा दूत म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते जॅकी श्रॉफ यांची निवड करण्यात आली आहे. माहितीपट, लघुपट, ॲनिमेशन फिल्मसाठी प्रसिद्ध असलेल्या या महोत्सवाचं आयोजन माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या चित्रपट विभागातर्फे राज्य शासनाच्या मदतीनं दर 2 वर्षांनी करण्यात येतं. सिनेरसिकांनी या महोत्सवाचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं आवाहन मुकेश शर्मा यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी www.miff.in या संकेतस्थळाला आपण भेट द्यावी. 3 फेब्रुवारीला राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या प्रमुख उपस्थितीत या महोत्सवाचा समारोप होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
महाराष्ट्र अवघ्या जगाचं स्वागत करतो आहे. मेक इन इंडिया आठवडा, मुंबई.
आदिवासी विकासासाठीचा निधी वेळेत खर्च करा, असे निर्देश आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी दिलेत. नागपुरात घेतलेल्या आदिवासी विकास विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. आदिवासी विभागाच्या विकासासाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, तसंच अधिकाऱ्यांनी कामाप्रती मानसिकता बदलून काम करावं, असंही त्यांनी सांगितलं. या बैठकीमध्ये चालू आर्थिक वर्षाच्या खर्चाचा आढावा तसंच प्रस्तावित खर्चाच्या रूपरेषेला अंतिम स्वरूप देण्यात आलं. लातूर शहरात फेब्रुवारीपासून पाऊस पडेपर्यंत टँकरनं पाणीपुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. लातूरच्या पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक आदींची मंथन बैठक महापौर अख्तर शेख यांनी बोलावली होती. त्या बैठकीत हा निर्णय झाला. टँकरचा पाणीपुरवठा सुरळीत सुरू राहण्यासाठी प्रभागनिहाय जलमित्र नेमण्याचा तसंच सर्वपक्षीय समित्या नेमून पाणी वाटप करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. खासगी टँकरच्या दरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासनही लातूरच्या आयुक्तांनी यावेळी दिलं. नवी मुंबईतल्या खारघर इथे काल रात्री गगनचुंबी इमारतीच्या 14व्या आणि 15व्या मजल्यावर आग लागली. अग्निशमन दलाच्या 10पेक्षा अधिक गाड्यांनी 2 तासाच्या आत ही आग आटोक्यात आणली. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या आगीत दोन्ही मजले जळून खाक झालेत. घरेलू कामगार, मच्छीमार यांच्याप्रमाणेच वृत्तपत्र विक्रेते असंघटित कामगार असून त्यांच्या कल्याणासाठी राज्य शासनानं स्वतंत्र मंडळाची स्थापना करावी, अशी मागणी राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या पहिल्या अधिवेशनात कोल्हापुरात करण्यात आली आहे. वृत्तपत्र विक्रेत्यांचं उत्पन्न अतिशय तुटपुंज आहे, त्यामुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी केलेल्या शिफारशी त्यांनाही लागू केल्या तर त्याचा लाभ राज्यभरातील जवळपास 3 लाख वृत्तपत्र विक्रेत्यांना होऊ शकेल. रस्ता रुंदीकरणाच्या वेळी वृत्तपत्र विक्रेत्यांची अन्यत्र सोय करावी, तसंच प्रत्येक जिल्ह्यात वृत्तपत्र भवन निर्माण करावं, अशा मागण्या या अधिवेशनात करण्यात आल्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला प्रतिसाद देत नियमित साफसफाई केल्यामुळे जालना रेल्वे स्थानकाला नवं रूप मिळालं आहे.
अमृतसर, रामेश्वर, तिरुपती, शिर्डी अशा लांब पल्ल्याच्या गाड्यांचा थांबा असलेलं जालना रेल्वे स्थानक आता अतिशय स्वच्छ आणि सुंदर झालं आहे. जुन्या रेल्वे स्थानकात अनेक नवीन कामं करण्यात आली आहेत. प्रवासी थांबे, आराम कक्ष, प्रतीक्षालयांची सुधारणा, शौचालयांचं नूतनीकरण, कॅन्टीनची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्यामुळे रेल्वे स्थानकाला नवं रूप मिळालं आहे. रेल्वे स्थानकात सकाळी 5 वाजल्यापासूनच साफसफाईला सुरुवात होते. दिवसभर आणि नियमित साफसफाई होते की नाही याकडे स्वास्थ्य विभागाचं लक्ष असतं. प्रवाशांकडून टाकला जाणारा प्लास्टिक कचरा, कागद, पाण्याच्या बाटल्या जमा करून पावडर टाकून रेल्वे रुळांमध्ये साफसफाई केली जाते. रेल्वे गेल्यानंतरही लगेच रुळावरचा कचरा उचलण्यात येतो. जागोजागी कचरा कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत. नवनवीन यंत्रांच्या साहाय्यानं सफाई केली जात आहे.
स्वच्छ भारत मिशन के अंतर्गत यहाँ पर तीनों शिफ्टों में मैकेनाइज्ड क्लीनिंग से सफाई कर रहे हैं। पैसेंजरों को अवेयर के लिए यहाँ पर बार बार अनाउंस कराया जाता है, हर ट्रेन आने से और जाने के पहले, और हर ट्रेन जाने के बाद में ट्रैक साफ किया जाता है और पब्लिक को ज़्यादा से ज़्यादा अवेयर करने की कोशिश करते हैं।
जालना रेल्वे स्टेशनची साफसफाई फार चांगली होते आणि अपडाऊन आमचं डेली असल्यामुळे रोज साफसफाई होते आणि इथून लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या जातात त्यांचीसुद्धा साफसफाई केली जाते. आणि इथून जे आता अपडाऊन करतात मुलं, विद्यार्थी, यांनाही आता फार साफसफाईची हे दिसते. त्यामुळे रेल्वे स्टेशन फार स्वच्छ आहे.
प्रवाशांनाही स्वच्छता मोहिमेत सहभागी करून घेत जालना रेल्वे स्थानकानं आदर्श निर्माण केला आहे.
राज्य शासनाचा समाज कल्याण विभाग आणि सामाजिक न्याय विभाग यांनी बार्टीच्या सहकार्यानं डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या प्रचारासाठी चित्ररथ तयार केलाय. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड तालुक्यात आंबावडे इथे म्हणजे बाबासाहेबांच्या मूळ गावी या चित्ररथाच्या प्रवासाला सुरुवात झाली. त्यानंतर त्यांच्या पत्नी रमाई आंबेडकर यांच्या माहेरच्या गावी दापोलीत बनंद इथे हा रथ नेण्यात आला. डॉ. आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्त समता, बंधुता, न्यायाबद्दलचे त्यांचे विचार गावोगावी पोचवण्यासाठी हा रथ राज्यभर फिरणार आहे. हा चित्ररथ येत्या 7 फेब्रुवारीपर्यंत रत्नागिरी जिल्ह्याची तर 14 एप्रिलपर्यंत राज्याची यात्रा पूर्ण करणार आहे. अलीकडे तंत्रज्ञानाच्या आक्रमणामुळे वाचन संस्कृतीवर मोठा परिणाम झाल्याचं दिसून येतं, ही निश्चितच चिंतेची बाब असल्याचं मत अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी व्यक्त केलंय. नागपूरच्या मॉरिस कॉलेजच्या स्वातंत्र्य भवनात 3 दिवसीय ग्रंथोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या. उपविभागीय अधिकारी सुभाष चौधरी यांनी सेवासदन शाळेत ग्रंथदिंडीला झेंडा दाखवून यावेळी ग्रंथोत्सवाची सुरुवात केली. या ग्रंथोत्सवात ग्रंथ प्रदर्शन आणि विक्रीची सोय आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. सिद्धार्थ विनायक काणे, ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक डॉ. यशवंत मनोहर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हे ग्रंथ प्रदर्शन उद्यापर्यंत सुरू राहणार आहे.
ब्राझील आणि अमेरिकेतल्या हजारो नागरिकांना झिका विषाणूमुळे होणाऱ्या रोगाची लागण झाली आहे. डासांमुळे पसरणाऱ्या या आजाराचा प्रादुर्भाव डेंग्यू इतका भयंकर नसला तरीही गरोदर महिला आणि नवजात बालकांना या आजाराचा जास्त धोका आहे असं तज्ज्ञांनी म्हटलं आहे. अजूनपर्यंत तरी या आजारावर कोणतंही औषध उपलब्ध नाही असंही त्यांनी सांगितलं आहे. या आजाराचा सामना करण्यासाठी 2 लाख डॉक्टरांचं पथक तैनात करण्यात आल्याची माहिती ब्राझीलच्या आरोग्यमंत्र्यांनी दिली आहे. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिसच्या जोडीनं महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. जुलिया जॉर्जेस आणि कॅरोलिना जोडीशी झालेल्या लढतीत सानिया मार्टिना जोडीनं 6-1, 6-0 असा दणदणीत विजय मिळवला. मात्र मिश्र दुहेरीमध्ये रोहन बोपण्णा आणि युंग जान चान यांची जोडी उपांत्यपूर्व फेरीत बाद झाल्यानं स्पर्धेबाहेर पडली आहे. इंग्लंडच्या अँडी मरेनं स्पेनच्या डेव्हिड फेरर याच्यावर 6-3, 6-7, 6-2, 6-3 अशी मात करत पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. तर महिला एकेरीत सेरेना विल्यम्सनं मारिया शारापोवावर विजय मिळवून उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. दरम्यान आज होणाऱ्या मिश्र दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस आपापल्या जोडीदारांबरोबर एकमेकांविरुद्ध खेळणार आहेत. सानिया मिर्झा इवान डोडिंग आणि मार्टिना हिंगिस लिअँडर पेस या जोड्यांदरम्यान हा सामना होणार आहे. हवामान. संपूर्ण उत्तर भारत गारठला असून थंडीचा कडाका आणखी 2 दिवस तिथे कायम राहण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेशमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश असला तरी हाडं गोठवणारी थंडी पडली आहे. येत्या 24 तासात पाऊस आणि हिमवृष्टी होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं इथे वर्तवली आहे. राज्यातही नाशिक जिल्ह्यात थंडीचा जोर कायम आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकण भागातील तापमानात घट झाली आहे. राज्यात येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जनतेच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी असमर्थ ठरलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे पंतप्रधानांचे संकेत. झारखंडमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 4 पोलीस शहीद, 6 जखमी, तर छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार. अरुणाचल प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला जारी केली नोटीस. दिव्यांग व्यक्तींसाठी केंद्र सरकारनं सुरू केलं नवीन राष्ट्रीय रोजगार पोर्टल. 250 सेवा लवकरच ऑनलाईन पद्धतीनं देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. आणि 14व्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला आजपासून मुंबईत प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.